तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि नेहमीप्रमाणे मी आज परत पुन्हा निघालो आहे आपल्या दिशेने. तर बनत राहा मित्रांनो ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी नेहमीच तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून चांगले चांगले रिॲक्शन्स देण्याचा प्रयत्न करत असतो. तरी बनत राहा मित्रांनो. आता थोडं थेट निघणार आहे मी ब्लॉगमध्ये. बघा मित्रांनो, काय करते माहीत नाही मित्रांनो. हे कसं आहे यार, काय करायला पाहिजे. काही नाही काही नाही, चला चला चला. गाडी घेऊन लावते. माहीत नाही मित्रांनो, माणसं तर बुटीबोरीला कधीच कशाचं काम नाही काही थोडे तिकडचं काम असतात. तर चला मित्रांनो, खरेदी करतोय आणि मिळतोय तुम्हाला थोड्या वेळानंतर. चित्र लोक अशी गाडी लावतात यार बाजूला कुठे. काय यार, कसे लोक आहेत मित्रांनो, खर्रा कोण नाही तिथं तो थुकत बसला. पण असं नाही की गाडी जरा बघून यार बाजूला घेऊया म्हणून. खरंच मित्रांनो, माणुसकी सध्या राहिलेली नाही आहे. काहीच प्रमाणात शिल्लक आहे, तर इथे शिल्लक राहायला पाहिजे सगळ्या. लोक एखादा विचारच नाही.
हे बघा मित्रांनो, याला काय म्हणतात लईच भारी होता. रस्त्यावर उभी गाय, उभी मासे चेक करा मित्रांनो, मासे बघा भारी आहे. याला दिसायला पण असेल मित्रांनो. जवळपास माहीत नाही किती वाजत आहे, मला वाटते समथिंग काहीतरी साडेपाच वगैरे काहीतरी होत असेल, पावणे पाच. बट थंडी तर जाणवा थोडा मित्रांनो, हसायला मला. त्याच कारणानं मित्रांनो घरनं मला लवकर थोडं निघावं लागलं. गाडी बघू शकता किती धूर सोडत आहे. फेरन लवली लावायची गरज नाही मित्रांनो. अशी जर गाडी जर समजा जर धूर फेकत असेल तर असंच माणूस थोडं गोरं होईल. पावडर आणि फेरन लावायची गरजच नाही आहे त्याला, सुंदरच दिसेल. तर मित्रांनो सगळी खरेदी वगैरे झाली आहे, थेट निघूया घराकडच्या दिशेनं. बनत राहा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आताच्या ब्लॉगमध्ये जाता आता एवढीच गोष्ट सांगणार आहे. ज्याला कोणाला मित्रांनो ब्लॉग वगैरे किंवा नवीन चॅनल वगैरे सुरू करायचं असेल यूट्यूबचं, नक्की सुरू करा. कोणाचाही विचार कुठलाही न करता नक्कीच स्टार्ट करा. एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या कामात आपण व्यस्त राहायचं आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की लोकं हसायला असतात, ठोकायला कोणी नसतात. लोकांचं कामच असतं मित्रांनो हसणं. आणि सुरू करायचं आहे पटकन सुरू करा, कुठलाही विचार न करता. मागून येतं स्टार्ट करा मित्रांनो, एवढं सांगेल. कारण यश मिळणारे मित्रांनो प्रत्येक लोक आज ज्या कुठल्या स्तरावर आहे का नाही त्यांनी या गोष्टीचा कुठलाच विचार केलेला नाही, म्हणून ते आज आपल्या आयुष्यामध्ये सक्सेस आहेत, सक्सेसफुल आहेत. मित्रांनो आपल्यासारखे सुद्धा काहीच लोक मित्रांनो विचार करीत नसले की कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल या सगळ्याचा विचार न करता उठा, उभे व्हा, स्टार्ट करा. एवढं सांगत मित्रांनो, बस फक्त मला स्टार्ट करायचं एवढंच. मित्रांनो मला एवढं सांगायचं होतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.